Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आता आमदारांचं काम, नव्यानं आमदार आहेत, विधानसभेमध्ये काय प्रश्न त्यांनी मांडायचा चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना एक वारसा अनिल बाबरांचा मिळालेला आहे. सत्तेमध्ये ते आहेत आणि बऱ्यापैकी त्यांनी आता कामामध्ये सुद्धा सक्रियपणा दाखवलेला आहे. त्यामुळं चांगलं चाललं आहे त्यांचं काम, अशी परिस्थिती आहे. की आता असं वातावरण सगळ्या राज्यामध्ये झालेलं आहे की हा पूर आहे. आता त्या पुरात आणि काय जण जातील असं आपण म्हणूया. आता सगळेच जण अस्थिर स्वरूपामध्ये आहेत. आज कुणी कोण कोणाबरोबर राहणार अशी काही परिस्थिती नाही. परंतु एक महायुती, एक सत्तारूढ पक्षाची, त्यांचं एक गट किंवा पार्टी एक उभा राहणार अशा पद्धतीचं आजचं चित्र आहे. तरी निवडणुका ह्या साधारण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये महानगरपालिकांच्या, नगरपालिकांच्या डिसेंबरमध्ये आणि 26 सालच्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होऊ शकतात.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. 30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं hotel Vishal executive Bhivghat. Veg non veg जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC dining hall, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या. Hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat.
Khanapur तालुक्यातील 64 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी लागलेलं आरक्षण रद्द करावं आणि ही प्रक्रिया नव्याने राबवावी अशी मागणी राष्ट्रवादीचे नेते ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी केलेली आहे. नेमकी मागणी काय आहे?
ग्रामपंचायतीच्या सरपंचासाठी आरक्षण काढत असताना महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम 30(4) नुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग आणि महिला यासाठी आरक्षण निश्चित केलं जातं.
त्यासाठी दर दर 10 वर्षानं होणाऱ्या जनगणनेची आकडेवारी गृहीत धरली जाते अनुसूचित जाती जमाती यासाठी. 2011 साली जनगणना झाली आणि त्या 11 सालच्या जनगणनेनंतर 2015 साली 15 ते 20 या कालावधीसाठी आणि 20 ते 25 या कालावधीसाठी आरक्षण काढण्यात आलं. त्यावेळी अनुसूचित जमातीसाठी खानापूर तालुक्यामध्ये एकही जागा आरक्षित ठेवण्यात आलेली नव्हती. आता 2011 नंतर जनगणना झालेली नाही, त्यामुळं लोकसंख्येमध्ये कोणताही बदल झालेला नाही आणि लोकसंख्येमध्ये बदल झाले नसल्यामुळं 2025 ते 2030 या कालावधीसाठी काढलेल्या आरक्षणामध्ये सुद्धा 15 ते 20 आणि 20 ते 25 यासारखीच एकही जागा अनुसूचित जमातीसाठी आरक्षित नाही अशी परिस्थिती ठेवणं गरजेचं होतं. परंतु शासनानं एक जागा अनुसूचित जमातीसाठी आरक्षित केलेली आहे नागेवाडी ग्रामपंचायतीची. ही वास्तविक चूक आहे. जनगणना 2011 नंतर झालेली नाही. कायदा अगर ग्रामपंचायत कायदा अगर त्याखालले नियम ह्याच्यात कोणताही बदल झालेला नाही. असं असताना अचानक एक अनुसूचित जमातीसाठी जागा देणं हे चुकीचं आहे आणि ती अनुसूचित जातीची चुकीची दिलेली जागा रद्द करावी अशी आमची मागणी आहे. आणि ती रद्द झाल्यानंतर मग महिला आणि इतर आरक्षणामध्ये बदल होतो, त्यामुळं ह्या खानापूर तालुक्यातल्या ग्रामपंचायतीचं आरक्षण नव्यानं काढावं अशी आमची मागणी आहे. त्या पद्धतीचं आम्ही निवेदन तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे.
आता काही राजकीय प्रश्न. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका काही महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. आता तुम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं काय नियोजन केलं?
राजकीय नियोजनाचा विषय असा आहे की ग्रामपंचायतीच्या निवडणुका ह्या स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आहेत. आपल्या तालुक्यामध्ये फक्त 13 ग्रामपंचायतीच्या निवडणुका या टप्प्यामध्ये येणार आहेत, म्हणजे आता नव्यानं आरक्षण काढल्याप्रमाणे, आणि बाकीच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका अजूनही 2.5 वर्षांना येणार आहेत. 5 तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये जे आरक्षणाची केस आहे त्या आरक्षणाच्या केसचा निकाल लागल्याशिवाय या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू होणार नाहीत अशी परिस्थिती आहे. त्यामुळं हे सुप्रीम कोर्टाचा निकाल लागणं ही महत्त्वाची गरज राहणार आहे. आता सुप्रीम कोर्टाचा निकाल 5 तारखेला लागेल अशी अपेक्षा जर गृहीत धरली तर ग्रामपंचायती म्हणजे अनेक जिल्हा परिषदांच्या, नगरपालिकाच्या, महानगरपालिकाच्या क्षेत्रामध्येच ह्या 2-3 वर्षामध्ये बदल झाला आहे. त्यामुळं नव्यानं गटगण रचना जिल्हा परिषदेची, नगरपालिकेच्या वार्डाची, महानगरपालिकेच्या प्रभागांची रचना नव्यानं करायला लागणार आहे आणि ही सगळी प्रक्रिया करण्यासाठी किमान 6 ते 7 महिन्याचा कालावधी लागणार आहे. त्यामुळं जर मे महिन्याच्या 5 तारखेला जर सुप्रीम कोर्टाचा निकाल जरी लागला तरी नगरपालिकेच्या निवडणुका ह्या साधारण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, महानगरपालिकांच्या, नगरपालिकांच्या डिसेंबरमध्ये आणि 26 सालच्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होऊ शकतात. राजकीय दृष्टीनं जर सांगायचं झालं तर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळं राजकीय वातावरण आहे. लोकसभेच्या वेळी जवळजवळ 31 जागा महाविकास आघाडीच्या आल्या, महायुतीचा बऱ्यापैकी सेटबॅक बसला महायुतीला. परंतु महायुतीनं विधानसभेच्या निवडणुकीला मोठी मोसंडी मारली आणि आज जवळजवळ 237 जागा महायुतीकडे आलेल्या आहेत. आता अनेक लोक या महायुतीमध्ये जाण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळं महाविकास आघाडी, नव्यानं महाविकास आघाडी किंवा विरोधी पक्षांची मोठ बांधणं ही पुढच्या टप्प्यामध्ये एक विरोधी पक्षांच्या समोर आव्हान असणार आहे. आणि आज ह्या सरकारचं अपयश, सरकारमध्ये असलेला ताळमेळ नसणं, एकमेकावर कुरघोड्या करणं आणि भ्रष्टाचाराचा कळस झालेला आहे, लोकांना फसवणूक झालेली आहे, सगळ्या गोष्टी कळतात. परंतु त्याला एक योग्य दिशा देण्याचं जर काम व्यवस्थित पद्धतीनं झालं तर निश्चितपणानं विरोधी पक्षांनासुद्धा चांगली संधी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये राहणार आहे. थोडा हा पूर जो महायुतीचा आलेला आहे थोड्या दिवसात ओसरल लोकांच्या राजकीय दृष्टीतनं आणि एक नवी महाविकास आघाडीची किंवा विरोधी पक्षांची मोठ नव्यानं बांधून महाविकास आघाडी म्हणा किंवा आणि विरोधी पक्षाची आघाडी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवणार आहे. आमचं त्या पद्धतीनं या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या राजकीय परिस्थितीवर लक्ष आहे. परवा आम्ही जिल्ह्याची मिटिंग घेतली आणि त्या पद्धतीचं जुळणी म्हणा करण्याच्या दृष्टीनं आमची थोडी तयारी सुरू आहे. परंतु हा थोडा एकदा पूर ओसरल्यानंतर निश्चितपणाने एक विरोधकांची चांगली आघाडी तयार होईल आणि लोकांचा पाठबळावर एक चांगलं यश स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये महायुतीच्या विरोधात मिळू शकेल असा मला विश्वास वाटतो.
खरं तर विधानसभेची निवडणूक तुम्ही ताकदीने लढवली, त्यावेळी वैभव पाटील यांनी तुमच्या पक्षात प्रवेश केला. आता देखील नगरपालिकेची निवडणूक लागते, कसं असणार नियोजन?
नाही, आता मगाशी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे आता सगळेच जण अस्थिर स्वरूपामध्ये आहेत. आज कुणी कोण कोणाबरोबर राहणार अशी काही परिस्थिती नाही. परंतु एक महायुती, एक सत्तारूढ पक्षाची, त्यांचं एक गट किंवा पार्टी एक उभा राहणार अशा पद्धतीचं आजचं चित्र आहे. आणि मग त्याच्या विरोधात जो सर्व घटक असतील विरोधातले, ते सगळ्या घटकांना एकत्र करून विरोधी पक्षांची मोठ बांधून नव्यानं विरोधी पक्ष महाविकास आघाडी म्हणा किंवा त्याला नवीन काय नाव दिलं जाईल त्याच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक निश्चितपणानं पुढच्या काळामध्ये लढवत आहे. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरद पवार साहेब, जयंत पाटील साहेब, रोहित आराबा पाटील, अरुण अण्णा ही सर्व मंडळी आम्ही जिल्ह्यामध्ये बरोबर काम करतो आहे. त्यामुळे आमच्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं एक बऱ्यापैकी तयारी आम्ही केलेली आहे. आता पुढच्या काळात मित्र कोण आपल्यावर राहणार आहे हे एक थोड्या दिवसात ते चित्र स्पष्ट होईल. हा महायुतीकडे जाणारा एकदा पूर थांबला की चित्र स्पष्ट होईल आणि चांगला एक सक्षम पर्याय देण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं करण्यात येईल.
महाविकास आघाडीच्या वतीने तुम्ही ताकदीने किल्ला लढवला. तुमचे जे घटक पक्ष आहेत, तत्कालीन जिल्हाध्यक्ष संजय विभूते यांनी देखील शिवसेनेला सोडचिठ्ठी देऊन शिंदे गटात प्रवेश केला आहे. ते मित्रच होते तुमचे, तुम्हाला सोडून गेले.
आता मगायानं मी सांगतोय की आता असं वातावरण सगळ्या राज्यामध्ये झालेलं आहे की हा पूर आहे. आता त्या पुरात आणि काय जण जातील असं आपण म्हणूया. कोणावर मला टीकाटिप्पणी करायची आज काय गरज नाही. त्यांच्या राजकीय काय नियोजन म्हणा किंवा त्यांच्या राजकीय आकलनानुसार त्यांनी <coughs> प्रत्येकाने निर्णय घेतलेले आहेत आणि त्या पद्धतीने निर्णय घेतले. परंतु शेवटी जनतेमध्ये एक सत्तारूढ आणि त्याच्या विरोधी गट असे दोन गट राहत असतात. या पक्षातून इकडे तिकडे गेले तरी खाल्ल्या लोकांच्यामध्ये विचारात फार फार मोठा बदल होत नसतो. त्यामुळे विरोधकांनासुद्धा एक चांगली संधी पुढच्या काळात या सरकारच्या अपयशामुळं निश्चितपणानं तयार होणार आहे.
सध्या खानापूर मतदारसंघात हे शिंदे गटाचे आमदार सुहास बाबर <coughs> काम करतायत, त्यांच्या कामाबद्दल तुम्हाला काय वाटते?
आता आमदारांचं काम, नव्यानं आमदार आहेत, विधानसभेमध्ये काय प्रश्न त्यांनी मांडायचा चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना एक वारसा अनिल बाबरांचा मिळालेला आहे. सत्तेमध्ये ते आहेत आणि बऱ्यापैकी त्यांनी आता कामामध्ये सुद्धा सक्रियपणा दाखवलेला आहे. त्यामुळं चांगलं चाललं आहे त्यांचं काम, अशी परिस्थिती आहे.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली त्याबद्दल. तर हे होते ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी सरपंच पदाचं आरक्षण असो किंवा राजकीय परिस्थिती असो याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.